खरं म्हणजे मी जाहीर करतो, एखाद्याने हर्षवर्धन सपकाळच्या तोंडाला टाळं लावलं, कुठेही भेटलं, जालन्यात आला तर करणारच, पण कोणी करीत असेल त्याला 2 लाख रुपये बक्षीस देण्याचं काम मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष करतो. छत्रपती शिवाजी महाराज यांची बाबतीत जे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी टिपू सुलतानशी गणना करण्याचं काम केलं, म्हणून आम्ही त्यांचा जाहीर निषेध करण्यासाठी आज खासदार कल्याण काळे काँग्रेसचे येते म्हणून आम्ही आज इथं आंदोलन केलं. खरं म्हणजे आमच्यासाठी दुर्दैव आहे, कुठं माझे छत्रपती शिवाजी महाराज, कुठं माझ्या छत्रपती शिवाजी महाराजाची नीतिमत्ता, देवासारखी पवित्र माणूस, आणि त्यांची तुलना हे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे टिपू सुलतानसाठी करतात. अरे ते क्रूर वृत्तीचा, त्यांनी लाखो हिंदूंचे धर्मांतर केले, अत्याचार केला, स्त्रीवर केले. अरे माझे छत्रपती शिवाजी महाराज कोणत्याही जाती धर्माचा असेल त्याचं संरक्षण करण्याचं काम, माझ्या शेतकऱ्याचं संरक्षण काम, आज जगाच्या पाठीवर एकच राजा होता, तो छत्रपती शिवाजी महाराज होता. आणि आज दुर्दैवाने काँग्रेसला स्वतःची मतपेटी ठेवण्यासाठी आज छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असं वक्तव्य करणं हे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्ष सपकाळना केलं. खरं म्हणजे मी जाहीर करतो, एखाद्याने हर्षवर्धन सपकाळच्या तोंडाला टाळं लावलं, कुठेही भेटलं, जालन्यात आला तर करणारच, पण कोणी करीत असेल त्याला 2 लाख रुपये बक्षीस देण्याचं काम मी भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष करतो.